अर्धस्वर अंतस्थ व्यंजन स्पर्श ऊष्म्य उच्चार सारखा असतो. मृदुवर्णामध्ये समावेश य र ल व. ईषत् द्रव्यवर्ण र ळ र. कंपित वर्ण र. ऊष्म्य व घर्षक. उच्चारा उच्चारावेळी जोरात हवा बाहेर घर्षण होते. कठोर व्यंजनाचा समावेश महाप्राणातही होतो. श श श. महाप्राण. महाप्राण फुफ्फुसातील हवा मुखावाटे जोरात बाहेर फेकली जाते. मुख्य महाप्राण ह एकूण चौदा, अल्पप्राण वीस. स्वतंत्र व्यंजन ळ हा द्रविड गटातील मराठीत आला असं मानतात. विशेष संयुक्त व्यंजने व्यंजन प्लस व्यंजन प्लस व्यंजन श न श व न्य सबनीस. श न्य संयुक्त व्यंजन, श न्य जोडाक्षर. उच्चारानुसार वर्णांचे प्रकार. कंठ्य कंठ अ आ. तालव्य तालू इ ई. मूर्धन्य मृदू ऋ. दंत्य दंत लु. ओष्ठ्य उ ऊ. कंठ कंठओष्ठ्य ए कंठ ए कंठ ए कंठ ए ओष्ठ्य कंठओष्ठ्य दंतओष्ठ्य दंततालव्य. विसर्ग क ह. च वर्ग य श. दंततालव्य च छ ज झ झ. दंततालव्य तालव्य दंततालव्य च छ ज झ. तालव्य च छ ज झ. जग जाप य लावून उच्चार होतो. तालव्यामध्ये य लावून होतो आणि दंत तालव्यामध्ये अ लावून होतो, अ लावून होतो. च जग जप. जोडाक्षरे लेखन. जोडाक्षरे व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर श्र. व्यंजन जोडाक्षर व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर श्र. श र ह. व्यंजन प्लस व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर राष्ट्र. संयुक्त व्यंजन स्वर श श. संयुक्त व्यंजन स्वर श. द्वित जोडाक्षरे व्यंजन प्लस तेच व्यंजन स्वर न. द्वित जोडाक्षर व्यंजन प्लस तेच व्यंजन प्लस स्वर न.